काल दसरा मेळाव्यामध्ये पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला होता. अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांची स्थिती झालेली आहे त्या संदर्भात, आणि या संदर्भात आज मराठवाड्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी झालेली आहे आणि सगळ्यांशी चर्चा विचार विनिमय करून एक दिनांक 5 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. 11 तारखेला भव्य असा मोर्चा संभाजीनगरात विभागीय आयुक्तालयावर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. 8 तारखेला सगळे तालुका आणि जिल्हा म्हणजे तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे निदर्शने संपूर्ण मराठवाड्यात आम्ही करणार आहोत. आणि 5, 6, 7 या 3 दिवसामध्ये आम्ही पूर्ण मराठवाड्यातील गाव पातळीवर ग्रामसभा, गावाच्या बैठका, गावाच्या भेटीगाठी, जनतेमध्ये जनजागृती आणि त्याच्यानंतर 8ला मोठ्या प्रमाणावर तहसील आणि कलेक्टर ऑफिस आणि 11 तारखेला माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात मोर्चा, अशा पद्धतीनं आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या आंदोलनात प्रामुख्यानं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी, शेतकऱ्यांनी दर हेक्टरी अतिवृष्टीचे 50,000 रुपये मिळाले पाहिजे, विम्याचे जे ट्रिगर्स आहे ते कमी केलेले ते पूर्ववत केले पाहिजे आणि अन्य विविध मागण्या या सगळ्या मोर्चातून आम्ही सरकारसमोर करणार आहोत. आणि या उपरी जर सरकारने शेतकऱ्यांना जर मदत दिली नाही तर त्याच्या उपर सुद्धा मग हे आंदोलन मुंबईपर्यंत आणण्याचा आम्ही निश्चित विचार करू. परंतु मला असं वाटतं सरकारने शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, याच्यासाठी शिवसेनेनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर उतरण्याचा निर्णय मराठवाड्यातील शिवसैनिकांनी घेतलेला आहे.
हा फक्त संभाजीनगर मर्यादित असेल की पूर्ण मराठवाडा?
नाही, हा पूर्ण मराठवाड्याचा सांगितला मी, हा पूर्ण मराठवाड्याचा 8 जिल्ह्याचा कार्यक्रम आहे. 8ही जिल्ह्यामध्ये गावनिहाय बैठका 5, 6, 7 ला होणार आहे. 8 तारखेला मराठवाड्यातल्या जवळपास सगळ्या 72 तहसील कार्यालयावर आणि 8 जिल्हाधिकारी कार्यालयावर पूर्णपणे आंदोलन होणार आहे. आणि मग एकत्रित आंदोलन संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तालयावर 11 तारखेला होणार आहे. हा पूर्ण मराठवाड्याचा कार्यक्रम आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून
तोंड उघडलं तर मातोश्री सरकार कापेल असा पुन्हा एकदा इशारा रामदास कदम देतात. काल देखील बोलले, आज पुन्हा एकदा.
रामदास कदम मला वाटतं यांच्या प्रश्नाला फार उत्तर देण्याची आवश्यकता, इतक्या मग तोंड का शिवून ठेवलेलं आहे आणि आताच तोंड का उघडायची धमकी देता? इतके दिवस का तोंड तुमचं शिवलेलं आहे? तुमचं तोंड सतत उघडत असतं, त्याच्यामुळे मला असं वाटतं उघडत बसा, तोंड किती उघडायचं उघडत बसा.
दानवे साहेब, त्यांनी असं देखील आता पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की ambadas danve यांना मी निवडून आणले, त्यांनी आम्हाला शिकवलंय.
निधनाचं वक्तव्य केलेलं आहे.
कोणी?
रामदास कदम यांनी त्यांच्यावर टीका केली की मी तुम्हाला निवडून आणले, ambadas danve यांना मी निवडून आणले.
तुम्ही शिवसेनेचे नेते होते ना, त्या नेत्यांची जबाबदारी असते सगळ्यांना निवडून आणणं. मी म्हणण्यापेक्षा संघटनेने निवडून आणलंय. मला उद्धवजी ठाकरे साहेबांनी तिकीट दिलं, त्यानंतर उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांच्यावर कोणावर जबाबदारी दिली असेल, त्याच्यात ते एक असू शकतात.
बाळासाहेब ठाकरे
त्यांनी एक मोठा दावा केला खळबळजनक दावा की निधन झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांचं पार्थिव घरी ठेवण्यात आलेलं आहे. कसं पाहता?
मला असं वाटतं मी या विषयावर काही राजकीय बोलू इच्छित नाही. यथावकाश त्याच्यावर संघटनेच्या वतीनं बोललं जाईल. परंतु अशा पद्धतीनं Shivsena प्रमुखांच्या मृत्यूचं अशा पद्धतीनं राजकारण जर आपण Shivsena प्रमुखांचे शिवसैनिक आहोत तर केलं पाहिजे नाही, असं माझं मत आहे.
नितेश राणे याच्यावर म्हणतात की बाण योग्य जागेवर लागलेला आहे. स्वित्झर्लंडवरून विमानं कशी आली, कोणाची कशी आली, ते सर्व माहिती आहे.
कुठून कुठून विमान?
नितेश राणे स्वित्झर्लंडवरून.
मी काही या भानगडीत जात नाही, मला याच्यातलं काही नॉलेज नाही. मी संघटनेचा शिवसैनिक आहे. मराठवाड्याचा जो मोर्चा विषयी मी बोलतोय, मला असं वाटतं पण हा मोर्चा त्यांचे अतिवृष्टी प्रश्न आपल्याला महत्वाचे यांचं सर आहे, असतील सरकार आताच्या घडीला आहे, त्यांनी या सरकारमार्फत शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशा प्रकारची विनंती सुद्धा मी त्यांना करतो.
त्याचबरोबर रामदास कदम असं सांगतात की नेते सहभागी होतील मोर्चामध्ये, शरद पवार महाविकास आघाडीचे नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार का?
महाविकास आघाडीचे ज्या काल 10 ट्रक फूड ट्रक गेलेले आहेत, 10 ट्रक जे काल गेलेले आहेत.
हा शिवसेनेचा मोर्चा आहे, शेतकऱ्यांसाठीचा मोर्चा आहे, त्याच्यामुळे कोणाला यायचं असेल तर थांबवायचा काही प्रश्न नाही.
तुम्ही त्यांना
फक्त हा शिवसेनेचाच मोर्चा नाही, पण Shivsena याच्यात नेतृत्व करताय, त्यामुळे काय याच्यात काय शिवसेनेचेच लोक असतील अशातला काही भाग नाही. सगळे शेतकरी काय पक्षाचे थोडी आहे. शेतकऱ्यांना कशाचा पक्ष आला? शेतकरी एक शेतकरी म्हणून त्यांचं नुकसान झालं म्हणून त्यांना आम्ही एकत्रित करून त्यांच्या व्यथा या मराठवाड्याच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मांडणार.
निमंत्रण किंवा आवाहन करणार आहात?
काल एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की 10 ट्रक त्यांनी पाठवलेले आहेत मराठवाड्यामध्ये.
नाही नाही, मी कोणत्याही पक्षाला नाही, हा शिवसेनेच्या वतीनं आहे. Shivsena पक्षाच्या वतीनं माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आंदोलन आहे.
काल 10 ट्रक एकनाथ शिंदेकडून मराठवाड्यामध्ये पूरग्रस्तांसाठी पाठवण्यात आले होते आणि त्या पार्श्वभूमीवर बिस्किटचा पुडा तरी ठाकरे पाठवणार का असं सुद्धा त्यांनी भर सभेत म्हटलेलं आहे.
हे पहा, आम्ही टीव्हीवर दाखवत नाही, आम्ही बोलत नाही. जाऊन मराठवाड्यात धाराशिव असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, नांदेड असेल, याच्यात Shivsena काय काम करते तिथल्या लोकांना विचारा. फक्त टीव्ही समोर किंवा कॅमेरा समोर एखादा झेंडा फडकवला आणि 4 ट्रक पाठवले म्हणजे मदत होत नाही. त्या ठिकाणी जी जी मदत चालू आहे, कित्येक शिवसैनिक आमच्या काल या मेळाव्याला आले नाही. मला असं वाटतं सगळे शिवसैनिक मदत कार्यामध्ये लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं Shivsena अशा पद्धतीनं प्रचार करू इच्छित नाही. आणि आणखी मोठ्या प्रमाणावर आणखी मदत येणाऱ्या आठवड्याभरात काल उद्धवजींनी आवाहन केल्याप्रमाणे सगळ्या ठिकाणाहून पोहोचणार आहे.